उत्तर प्रदेशमधील रायसन येथे सहा वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून आरोपी सलमानने तिला तिथे अर्धमृत अवस्थेमध्ये सोडून तिथून फरार झाला. सहा दिवसांपासून पोलीस आरोपीचा शोध घेत होते, परंतु तो पोलिसांना गुंगारा देत होता. अखेर सहा दिवसानंतर पोलिसांनी त्याला शॉर्ट एन्काउंटरमध्ये ताब्यात घेतलेला आहे. काय आहे पूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. उत्तर प्रदेशमध्ये घडलेली ही घटना नाशिकमधल्या मालेगावच्या घटनेचीच पुनरावृत्ती असल्यासारखं दिसतंय. या घटनेमध्ये देखील आरोपीने त्या मुलीला चॉकलेट दिलं होतं आणि चॉकलेटच्या बहाण्याने तो तिला घेऊन गेला होता. आरोपी सलमान हा रायसनमध्ये त्या मुलीच्याच एरियामध्ये राहायचा. तो आजूबाजूच्या सर्व लहान मुलांना चॉकलेट द्यायचा, त्यामुळे त्याला चॉकलेट काका म्हणून देखील तिथली लोक ओळखायची. चॉकलेट देणारा हा सलमान मनाने खूप विकृत होता. याने पहिल्यापासूनच प्लॅनिंग केलं होतं की या मुलीला उचलून न्यायचं. त्याने बारा तारखेपासून त्याचा मोबाईल स्विच ऑफ केला होता, जेणेकरून कोणालाही त्याच्यावरती संशय येऊ नये. ज्या दिवशी ही घटना घडली एकवीस नोव्हेंबर रोजी तो मुलीच्या घरी गेला होता. त्यांच्या घरी जाऊन चहा वगैरे पिला. चहा पिल्यानंतर तो बाहेर आला आणि त्या मुलीला चॉकलेटच्या बहाण्याने जंगलामध्ये घेऊन गेला. जंगलामध्ये घेऊन गेल्यानंतर त्याने तिचे हातपाय बांधले आणि तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला. लैंगिक अत्याचार केल्यानंतर त्या मुलीची अवस्था खूप वाईट झाली होती. पूर्ण रक्ताने भरलेली ती मुलगी त्या मुलीला अर्धमेलेल्या अवस्थेत सोडून सलमान तिथून पसार झाला होता. जेव्हा मुलगी बेपत्ता झाल्याचं त्यांच्या घरी कळलं, घरचे सर्वजण मुलीचा शोध घेऊ लागले. जंगलाच्या दिशेने गेल्यानंतर एका लहान मुलीचा रडल्याचा आवाज येत होता. ती मुलगी दुसरी तिसरी कोणीच नसून या वडिलांची मुलगी होती, जिच्या खाली काहीच कपडे नव्हते, फक्त वरती एक सदरा होता आणि ती पूर्ण रक्ताने बंबाळ झाली होती. तिला चालता देखील येत नव्हतं. ती फरफटत फरफटत पुढे येण्याचा प्रयत्न करत होती, पण जसं तिने तिच्या वडिलांना पाहिलं, तिने तिचे सगळं वेदना विसरून तिच्या वडिलांकडे पळत गेली. वडिलांच्या गळ्यामध्ये पडल्यानंतर तिने सांगितलं, जे काका घरी आले होते त्यांनीच मला इकडे घेऊन आले आणि त्यांनी माझे हातपाय बांधून माझ्याबरोबर असं केलं. एवढं बोलल्यानंतर ती मुलगी बेशुद्ध झाली. दवाखान्यामध्ये नेलं असताना या मुलीला दोन तास वेटिंगसाठी ठेवलं. नंतर तिला के एम हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेट गाडीने हलवण्यात आलं. डॉक्टरांनी सांगितलं हिच्यावरती खूप इजा झालेल्या आहेत. त्या मुलीच्या अवघड ठिकाणी एवढ्या इजा होत्या की बायपास करावी लागली आणि आतमध्ये इन्फेक्शन न व्हावं यासाठी काही सर्जरी देखील करावी लागली. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार या मुलीला आता सहा महिने तरी बेडवरून हलता येणार नाही आणि काही दिवसानंतर तिचं आणखीन एक ऑपरेशन करणं करावं लागणार आहे. सहा दिवसांपासून पोलीस आरोपीचा शोध घेत होते, परंतु सलमान पोलिसांना गुंगारा देत होता. वेगळ्या वेगळ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये तो दिसायचा खरं, पण पोलिसांना सापडत नव्हता. सहा दिवसांपासून पोलीस याचा तपास करत होते. पोलिसांनाही माहिती होतं की हा कुठेतरी लपून बसलाय, कोणीतरी ओळखीचा माणूस आहे जो त्याला लपवतोय, परंतु तो पोलिसांना सापडत नव्हता. अखेर सत्तावीस नोव्हेंबर रोजी तो पळून जात असताना पोलिसांना माहिती मिळाली.
पोलीस घटनास्थळी पोहोचले. तो तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी त्याच्या पायावरती एक गोळी झाडली आणि पोलिसांनी या सलमानला आता ताब्यात घेतलेला आहे. सलमानवरती आता दवाखान्यामध्ये उपचार सुरू असून लोकांनी त्याला एन्काउंटर करा किंवा आमच्या ताब्यात द्या, त्याला जिवंत गाडायचं आहे अशी मागणी केली आहे. मुलीच्या आई वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार मुलीचे हात आणि पाय खूप सुजलेले होते. तिचे गाल देखील त्यांनी ओढले होते, त्यामुळे ते सुजलेले होते. या नराधमाला जशा तिला वेदना झाल्या तशीच शिक्षा द्यावी अशी घरच्यांची मागणी आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या मुलांना समजावून सांगा, अनोळखी व्यक्तीकडून आणि ओळखीच्या व्यक्तींकडूनही चॉकलेट वगैरे घेताना जरा विचार करावा. तर या घटनेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा.